औरंगाबाद येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या आवारामध्ये दे। बेकायदेशीरपणे स्वयंसेवक संघाची नोंदणी सुरू होती याला विरोध करण्याचे काम वंचित बहुजन युवा आघाडीचे औरंगाबाद पश्चिम शहराध्यक्ष राहुल मकासरे यांनी केले त्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर अजामीनपत्र आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेऊन स्वयंसेवक संघाच्या बेकायदेशीर नोंदणी अभियानात विरोध केल्यामुळे राहुल मकासरे आणि विजय भाऊ यांच्यावरील दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची ठाम मागणी केली स्वयंसेवक संघ ही फक्त आंबेडकरवादी वंचित बहुजन आघाडीला घाबरते आजपर्यंत स्वयंसेवक संघाला बाळासाहेब आंबेडकर यांनी तीव्र विरोध केला आहे जर पोलिसांनी दाखल केलेले गुन्हे मागे घेतले नाही तर वंचित बहुजन आघाडी स्वयंसेवक तुम्ही आयुक्तांना देखील काय कारण होत दोन दिवसापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष राहुल सामाजिक कार्यकर्ते विजय वाऊ यांनी कॉलेजच्या बाहेर आर एस एसनी त्या ठिकाणी बोर्ड लावून आर एस एसची नोंदणी चालू केली होती आणि त्याला विरोध करण्या विरोध करण्याचं काम राहुल मकासरे आणि विजय वाहू यांनी केलेलं आहे आणि त्यांनी विरोध केल्याच्या पोलीस प्रशासनाने सुमोटो त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत राहुल मकासऱ्यावर नॉन व्हेबल ॲफेस त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेले आहे त्याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त साहेबांना भेटलो त्या ठिकाणी त्यांच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे तात्काळ मागं घेण्यात यावे पण जे गुन्हे दाखल केले ते तात्काळ मागे घेण्यात यावे आणि आम्ही पोलीस प्रशासनाला पोलीस आयुक्त साहेबांनी हे म्हटलं की आर एस एस जी मनुवादी संघटना आहे जी संघटनेला संग्यत, विरोध फुले शाहू आंबेडकर वंचित बहुजन आघाडी आणि आर एस एस ही फक्त वंचित बहुजन आघाडी फुले शाहू आंबेडकर वाद्यांना घाबरती आहे आजपर्यंत आपण बघितलं असेल की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी नागपूर असेल ज्या ज्या ठिकाणी शस्त्रपूजा असेल आर एस एसची किंवा आर एस एसचे कोणतेही कृत्य असेल त्याला कडाडून विरोध करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि आज या शहरामध्ये शांतता सुव्यवस्था बिघाडण्याचं काम काँग्रेस त्या ठिकाणी केलं परंतु त्या ठिकाणी ज्या लोकांनी त्याला विरोध केला ज्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध केला त्याच कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम केला या ठिकाणी पोलीस प्रशासनानं केलं आहे मान्य आयुक्त साहेबांना आज आम्ही या ठिकाणी भेटलो आणि आम्ही सांगितलं की या लोकांवर जे सुमोठो गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत ते तात्काळ मागे घेण्यात यावे जरा हे गुन्हे दाखल केले नाही तर येणाऱ्या काही काही दिवसामध्येच वंचित बहुजन आघाडी पुणे शाहू आंबेडकरांच्या विचारांच्या सर्व लोकांना सोबत घेऊन या आर एस एसच्या ऑफिसवर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय राणामध्ये आपल्या पक्षाचे सर्वे सर्व बाळासाहेबांचा काय आदेश आहे त्यांनी काय सांगितल्या संदर्भात बाळासाहेब आंबेडकरांनी आता या ठिकाणी ट्वीट करून सुद्धा बाळासाहेबांच्या पेट सुद्धा केले आहे राहुल संदर्भात जे खोटे गुन्हे के दाखल केलेली आहे हे तात्काळ रद्द करावे आणि जर गुन्हे रद्द केले नाही तर या शहरामध्ये मोठा मोर्चा त्या ठिकाणी आम्ही आयोजित करणार ओके थँक्यू thank <laughs> you